तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे वाल्मिक कराडच्या आईनं ठिय्या आंदोलन सुरू केलंय. परळी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. वाल्मिक कराड याच्या आई परळी शहर पोलीस स्टेशन समोर तिनं ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी पाहतोय आपण. वाल्मिक कराडला थोड्याच वेळात केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. मात्र दुसरीकडे वाल्मिक कराडच्या आईनं आता ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्याच्यावर सर्वाधिक आरोप होत होते तो वाल्मिक कराड पुण्यात पोलिसांसमोर शरण गेला आणि शरण जाण्या अगोदर त्याने व्हिडिओ शेअर केला होता आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तो त्याने वक्तव्य केलं होतं की हत्येचा आणि माझा काहीही संबंध नाही. त्याला खंडणी प्रकरणी तो अटकेत आहे, सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याच्यावर. मात्र आज केस कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर वाल्मिक कराडच्या आईनं ठिय्या आंदोलन सुरू केलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, एकीकडे वाल्मिक कराडला केस कोर्टात हजर केलं जाणार आहे तर दुसरीकडे त्याच्या आईनं ठिय्या आंदोलन सुरू केलंय. या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच बरोबर, जर बघितलं वाल्मिक कराड आज न्यायालयीन कोठडी जी आहे ती संपणार आहे आणि त्याला आता कोर्टात हजर करणार आहे.
जी.
मात्र त्यापूर्वी जर पाहायला गेलं तर त्याचे आई जी आहे त्यांनी आता परळी पोलीस स्टेशन समोर जे आहे ते आता ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. माझ्या मुलाला चुकीच्या आरोपामध्ये घेतलं जात असल्याचा आरोप जो आहे तो त्यांच्या आईकडून करण्यात येत आहे. त्या आईने जे सध्या आता जर पाहिलं तर परळी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या आंदोलनाला जे आहे आता एकत्र आले आहे. त्या ठिकाणी आता पोलीस देखील बंदोबस्त जे आहे ते परळीमध्ये देखील वाढल्याचा पाहायला मिळतो प्रयत्न.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय वाल्मिक कराडला थोड्याच वेळात केस कोर्टात हजर केलं जाणार आहे आणि त्याच्या कोठडीत किती दिवस वाढ होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण सुरुवातीपासूनच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच वाल्मिक कराडचं सातत्यानं नाव समोर येत होतं. त्याचबरोबर अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा गाजला आणि अधिवेशनात सुद्धा वाल्मिक कराडचं नाव घेण्यात आलं आणि त्यानंतर सातत्याने वाल्मिक कराडच्या मागे पोलीस लागले होते. त्यानंतर पुण्यात स्वतः तो शरण गेला होता.